आज
दिनांक 22 सप्टेंबर रोजी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चालू होता. सपोनी क्षीरसागर आणि त्यांची टीम याच्यावरती काम करत होती. त्यांना मिळालेल्या बातमीवरून बंडू मधुकर पवार आणि उमेश प्रकाश काळे हे दोन आरोपी याच्यामध्ये असल्याचे निष्पन्न झालेले नाही. त्यांनी अगदी शिताफीने मोहोळपर्यंत ग्रामीणमध्ये तपास केला आणि या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना 30 सप्टेंबर रोजी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेला माल म्हणजे ब्रेसलेट आणि सोन्याच्या अंगठ्या, त्याचबरोबर आणखी दोन मोटरसायकल ज्यांच्याकडे चोरीच्या मिळालेल्या आहेत त्यासुद्धा जप्त केलेल्या आहेत. एकूण साधारणपणे 4,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. जवळजवळ सोलापूर ग्रामीण, सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये ते वॉन्टेड आहेत. त्यांना सुद्धा ताबा घ्यायचा आहे आणि फौजदार चावडीचे एकूण 3 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे ही विशेष कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत, त्याचबरोबर सपोनी क्षीरसागर, त्याचबरोबर त्यांची जी टीम आहे प्रवीण चुंगे, त्याचबरोबर हवालदार परीट, भीमदे, श्री दराडे, श्री बडोरे, होटकर, पुजारी, चव्हाण, खरटमल, श्री गायकवाड, श्री मोरे, माने, तुक्केवाले आणि या त्यांच्या सर्व टीमनी केलेली आहे.